समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
भौगोलिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर आपल्याकडे हे टिकत नाही, त्याची कारणे प्रदूषणच आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवर पनवेलकरांनी, मी नाही तर पनवेलच्या सुज्ञ मतदारसंघांनी मतदारांनी याच्यावर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की रस्त्याला येताना त्या माझ्या आया बहिणी रस्त्याला येतात, त्या ठिकाणी तुम्हाला काही गणिकांचे अड्डे दिसतात मेन हायवेला, किंवा काही तृतीयपंथीय लोकांचे सहवास इथे जास्त प्रमाणात वाढलेला आहे. या सगळ्या बंद झालं पाहिजेत. महिला घाबरतात रात्री जायला, खिडूकपाडा रोडला जाताना महिला घाबरतात, इकडून कोपऱ्यावरून येताना जाताना दोन्ही साईडला महिला सुरक्षित नाहीत, हा प्रश्न आहे. पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर आज पाच वर्ष या ठिकाणी आपण पाहिलात तर प्रशासक आता आठ वर्ष आहे, पाच वर्ष तिथं पुढारी होतो आम्ही होतो सगळे, पण या आठ वर्षात पनवेलकरांचा आर्थिक तोटा काय झाला तर त्याच्यातलं उत्तम उदाहरण एक देतो. आपण सगळे सुज्ञ पत्रकार आहात. बस दाब, जे बस स्टॉप आणि बस धाबे काय म्हणतो आपण त्याला, बस थांबे, ते एकाची किंमत अठ्ठावीस लाख रुपये अधिक लावली.
बस थांबा.
किती? अठ्ठावीस लाख. मला मी पत्रकारांना हा प्रश्न विचारतो की अठ्ठावीस लाखात आर सी सी घर होतं की नाही सांगा, स्वतःनी बांधलं तर. मग अठ्ठावीस लाख रुपये कशाला लावल्यात?
बस थांबा.
त्याची किंमत आहे आठ लाख रुपये ते साडेआठ लाख. उलट मला त्यांनी तो टेंडर द्यावा, मी त्यांना आठ लाखात जेवढे आणखी पाहिजे तेवढे अधिक बांधून देतो. म्हणजे मला देण्यापेक्षा सामाजिक संघटनेने करावा किंवा आमच्या पत्रकारांनीच करावा. आठ लाखात त्याची किंमत आहे, बरोबर. आठ वीस लाख रुपये एका बस थांब्याला गेले. आपण पाहिलात तर दोनशे, आता दोनशे अडीच याच्या महानगरपालिकेवरती किती खर्च झाला, तुम्ही माझं मत माहिती अधिकारी तुम्ही पण घ्या. पनवेलकरांनी याच्यावर बोललं पाहिजे. महानगरपालिकेला जो खर्च झालेला आहे होणं अत्यंत गरजेचं, महानगरपालिका झाली पाहिजे. दहा वर्ष त्याचं काम चाललं आहे. नवी मुंबई महानगरपालिका गणेश नाईकांनी बांधली, ती त्याच्या धर्तीवर ही बांधतो, सेम, काही फरक नाही. पण गणेश नाईकांनी जसा पाण्याची व्यवस्था केली, गणेश नाईकांनी जसं करामध्ये सवलत दिली, अशा पद्धतीची सवलत पनवेलचे भाजपचे पुढारी देऊ शकले नाही, ही एक शोकांतिका आहे. पनवेलमध्ये आता आपण बघितलं तुम्ही सगळ्यांनी की घोडे बाजार चालू झाला. माझ्या वयाच्या पंचावन्न वर्षात मला झाली, पण राजकारणात मला पस्तीस चाळीस वर्षात मी कधीही रायगडकर विकला गेलेलं मी पाहिलं नाही. पण आता अशी पोलिसांकडून दम दे, एवढे एवढे गुन्हे आहेत, तुला असे करू, तुला पैशाचे आम्ही करोडोचा रुपयाचा घोडे बाजार झाला. या घोडे बाजारामध्ये काय झालं की तुम्ही लोकशाहीचा गळा घोटला. मग मतदानच करायचं नाही ना, मग लोकशाही तुम्ही सांगता, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे लोकशाही सांगतात, मग लोकशाहीचा सवा संविधानाचा लोकशाहीत काय दिलंय, बिनविरोध द्या म्हणून लिहिलंय का? लोकशाहीत कुठे अशी आर्टिकल आहे का? लोकांनी लोकांना निवडून देणे, त्यामुळे लोकशाहीचा गळा लपण्याचा प्रकार हे का सुरू झाला? तर त्यावेळी उरणचा उत्तम उदाहरण घेतला. भावनाताई घाणेकरनी त्यांना घाम फोडला, जसं मला आता फुटतो, बरोबर आहे की नाही? तर भावनाताई घाणेकरनी त्यांचा कार्यक्रम केला आणि मग ते घाबरले आणि पनवेलमध्ये सुद्धा तेच होणार आहे. मग त्यांनी सांगितलं, फेक नेरेटिव्ह आहे की सात लोक जे आले, मी तर बालाराम पाटलांना विनंती करेन, ते सात गेलेत ना, चौदा हा पठ्ठ्या तुम्हाला निवडून दे, चौदा. कारण तशा प्रकारचे आता मी माझी प्रक्रिया सुरू केली आणि ही आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर सुद्धा माहिती आहे मी उतरल्यावर काय करतो. त्यामुळं आज पनवेलकरांना काय पाहिजे, महानगरपालिकेचा सुसज्ज एखादा विद्यालय दाखवा. पनवेलमध्ये एज्युकेशन झोन खारघर आहे, पनवेल काय आहे? तर पनवेलमध्ये आपण पाहिलात, आणि म्हणून दादा खारघर नवी मुंबईत घेत होते, त्याचं कारण तेच आहे. पनवेलमध्ये एक आता स्कूल मला असा दाखवा की महानगरपालिकेचा सुसज्ज स्कूल आहे. एखादा प्रसूतीगृह मला दाखवा. मी कळंबोलीला ही डिमांड माझी चालली, यासाठीच आपण उभे राहतो. एखादा प्रसूतीगृह दाखवा. आज पनवेलच्या पालिकेच्या ना जिल्हा प्र प्रशासकीय इमारतीत जर आपण गेलो तर तुम्हालाही नाक बांधून जावं लागतं ना, मलाही नाक बांधून जावं लागतं. अशी पनवेलमध्ये सरकारी हॉस्पिटलची दैन्य अवस्था आहे. जिथं शेव ठेवलं जातं त्याच्यातून मी पत्रकारांना सांगतो की तुम्ही आवाज उठवा, हा आवाज तुम्हीच उठवला पाहिजे, कारण तुम्ही उठवल्याशिवाय जनतेपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून या या ज्या प्रक्रिया जे कराव्या लागतील तर या पत्रकारांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपण पोहोचू शकतो. आणि म्हणून मी तुम्हाला आता विनंती करतो की या सगळ्या पाण्याच्या प्रश्नाला पाणी पेटलंय पनवेलमध्ये. आपण गेलात तर आता पनवेल कळंबोलीचे जे रस्ते झालेले आहेत, हे आता नवीन रस्ते दोन वर्ष चालू केलेत, तेच खोदायचे आणि तेच टाकायचे, त्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण शोधा. घनकचरा व्यवस्थापनावरती प्रति महिन्याला सहा कोटी रुपये महानगरपालिकेचा तोटा आहे, त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. सेग्रिगेशन होत नाही, पैसे घेतले जातात. ओला कचरा सुका कचरा, सेग्रिगेशनचा अर्थ काय? ओला कचरा सुका कचरा. डम्पिंग ग्राउंडवर यांच्या गाड्या आता घेत नाही. तुम्ही सगळे ह्या गोष्टी मांडणं गरजेचं आहे. डम्पिंग ग्राउंड फुल झालेले आहे, दुसऱ्या डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नाही, जागा नाही.
अशी जर सेग्रिगेशन झालं तर डम्पिंग ग्राउंडवर लोड येणार नाही. यांच्या लोडसाठी मुंबईवरून येणारा डेब्रीज गाडीत भरतात आणि डम्पिंग ग्राउंडवर नेतात, कारण यांना वजनाचे पैसे आहेत. त्यामुळे याच्यावरती कोणी लक्ष, मी त्याचा सत्तेत असताना पण मी राडा केला होता. माझ्या प्रभात पर्वाच्या काही न्यूज आहेत तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे सत्तेत असताना तुम्ही का केलं नाही, तुम्ही म्हणजे तुम्ही मला बोलावलं म्हणजे अगोदरच सांगतो, सत्तेत असताना सुद्धा मी डम्पिंग ग्राउंडवर दोन चार वेळा आंदोलनं केली, गेलो. स्थानिक लोक त्यावर आंदोलन, पाणी तिथल्या स्थानिक लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. बोरवेलला पाणी एकदम केमिकलचा वास येतो बोरवेलच्या तिथल्या आजूबाजूच्या परिसरात आपण गेलात घोट किंवा इतर परिसरात तर या सगळ्या समस्या घेऊन आपल्याला जनतेपुढे जाणं गरजेचं आहे. म्हणून आपली विनंती काय की पनवेलकरांनी मतदान केलं पाहिजे. धनशक्तीच्या विरोधात रस्त्यावर उतरून मतदान होणं गरजेचं आहे. आता ई व्ही एमचा जो घोटाळा आहे तो आहे की नाही ते मला सांगता येणार नाही आणि अन्य कोण सांगू शकत नाही. पण आता ज्या मशिनरी पनवेलमध्ये आल्यात त्या कुठून आल्यात पत्रकारांनी प्रत्येक आरोग्यांना विचारा, त्याच्यावरती तुम्हाला माहिती पडेल. महाराष्ट्रातल्या मशीन आहे, आपल्याकडे मशीन कुठून आल्यात तर ते जरा चौकशी करा. इथले जे आरो आहेत आता निवडणूक, काही आरो लोकांच्या समस्यांना, पण काही आरो जे आहेत आरोगंड आहेत, बोलायला कोण नाही. इथं विरोधक स्ट्रॉंग, विरोधक जी भूमिका लागते पक्षाची ती स्ट्रॉंग नाही, त्यामुळं मनमानी कारभार चाललेला आहे. म्हणजे कोणाच्या आदेशाने चाललेला आहे हे विचारण्याची सुद्धा लोकांना आता हिंमत राहिलेली नाही. सांगतो तसं आहे. म्हणजे लोकशाहीचा अपमान आम्ही पहिलाच सांगितलं की लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करते. मी स्पेसिफिक कोणाचं नाव घेण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी करते आणि ते होऊ नये. निवडणूकच लावू नका ना. आता कुठे आठ वर्ष लावल्यात, प्रशासक आणि मंत्री मोदी यांचा कार्यक्रम बरोबर चालू आहे, आता लावलेच नव्हतं आठ वर्ष, काय लावायची गरज आहे मग? हे लोकांना का त्रास देता? ते काय कुणाकडे पा थोडीफार तुटपुंजी आहे ती कशाला संपवायला लावता? मग त्यापेक्षा लोकशाही तर तुम्ही करता राष्ट्रपती राजवट लावून टाका ना, मोकळे व्हा. एकच नाव एक पेजवर बघा, तुम्ही बघून घ्या, बघितले असे हजारो ठिकाणी, म्हणजे तुम्हाला मतदारही शोधता येणार नाही. बघा इथे किती आहेत, आहेत इथे आहेत का बघा, हे असे किती पेज आहे, हे मतदार कुठून शोधणार तुम्ही? मतदार शोधणार कसे? आणि ह्या कधी देणार लोकांना तुम्ही याद्या? आठ तारखेला.
डेमो मशीन कधी देणार? आठ तारखेला. पाच दिवसात माझी भाषा जरा वेगळी आहे मग, कारण मी स्थानिक असल्यामुळं. पाच दिवसात तीस हजार मतदारांपर्यंत तुम्ही कसे पोहोचवलो? आणि तुम्ही ज्यांना द्यायचे त्यांना अगोदर इन ॲडव्हान्स देऊन ठेवल्यात, त्यामुळे त्यांना गरज नाही, त्यांचे अर्जच नाही इथं. तुम्ही जाऊन बघा, मी सांगतो तुम्ही प्रत्येक आर ओच्या इंटरव्ह्यू घ्या यांच्या. त्यामुळे हे तीस हजार माझ्या एका मतदारसंघात लोक तुम्ही शोधणार कसं? पाचच दिवस आहे. तेरा तारखेला तुमचं साडेपाच वाजता टाइम संपलेला आहे. चौदा तारखेला संक्रांत आहे, लोक तुमच्या निवडणुकीत लोकांच्या सोबत नाही फिरणार, ऐकलं? पण टाइम पण एवढा कमी दिलाय. आणि ही सगळी प्रक्रिया का झाली त्याचं एक कारण सांगतो की लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला नाव त्यांना देता आले नाही, अपयशी ठरले आणि म्हणून चाल ढकल करून ही आमचा जो मोर्चा निघणार होता भूमिपुत्रांचा, हा मोर्चा निघू नये म्हणून ही आचार घाबरूनच आचारसंहिता संहिता लावलेली आहे. आणि घाबरूनच हे पन्नास लाख, तीस लाख, ऐंशी लाख, एक एक फ्लॅट चाळीस लाख देऊन मग हे घाबरू घाबरले म्हणून ही परिस्थिती आहे. घाबरले नसते तर ही परिस्थिती यांच्यावर आली नसती. निवडणूक ही लढण्यासाठी दिलेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण प्रकाश झोत टाकला पाहिजे. पनवेलच्या सुज्ञ मतदारांना, पनवेलमध्ये असणाऱ्या लोकांना, कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, त्यामुळं त्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी घडणं गरजेचं आहे. म्हणजे नाहीच, परंतु आर एस एसला भारतीय संविधानच मान्य नाही तर लोकशाहीचा प्रश्न आलाच कुठे? संविधानच मान्य नाही. मला सांगा, आर एस एसच्या पक्ष कार्यालयावर कधी तिरंगा बघितला का? आम्ही तिरंगाला मानणारे लोक, आम्ही तिरंग्याची लोक आहोत. आणि तिरंगा कधीच लावलेला नाही त्यांनी, पायदली तुडवला जातो तिरंगा, त्यांच्यावर कारवाईच होत नाहीत. पण ही सगळी समीकरणं जी आहेत, एअर पोल्युशन झालं वाटतं बघा, एअर पोल्युशन चालू झालं इकडं. त्यामुळे ही सगळी जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया खूप
कुणीतरी मिरच्या काढणार.
येणाऱ्या दुसऱ्या पिढी पिढीपर्यंत तरी टिक टिकून धरण्याचं काम आपण केलं पाहिजे. अशा नोटीस टाकले ना, भीती नसते तर आता माझ्या मुलाचं नाव नावड्याला टाकलंय, मी बोल नावड्याला राहते, पुढं पुढची संधी घेऊ, मी पण त्यांच्यापेक्षा हुशारच आहे ना. तर परिस्थिती कशी आहे, हे दुबार मतदार आहेत ना, हे कुठले ते शोधा. माझं तुम्हाला म्हणणं आहे, मी अपील करतो की दुबार मतदार हे कुठले आहेत हे पण शोधले पाहिजे. आणि हे पोलीस प्रशासन किंवा निवडणूक प्रक्रियेला काही पडलेलं नाही, त्यांना निवडणूक उरकायचं आहे आणि संपवायचा विषय.